मी ना चंपू टाईप झाली आहे, खूप जास्त गळत आहेत केस. काय काय गाईज बघा, हे बनवली मी ही वांग्याची भाजी. हां
आता मी सकाळपासून बघते, ती जी लिफ्ट आहे ती बंदच होत नाही. तुमच्या घरात पण एक भूत आहे.
चल. So hello guys, welcome back to my channel Marathi vlogger Rupali. आणि बघू शकता अशी खूप थंडी आहे, त्याच्यामुळे <laughs> स्वेटर घातलंय मी हे अनुष्काचं.
शाबाश बेटा, बहुत बढ़िया.
आणि माझं आज डोकं पण दुखतंय, माहिती नाही मगापासून दुखायला लागलं खूप जास्त. म्हणजे असं थोडं पकडून ठेवलं ना तर बरं वाटतंय, आणि परत सोडलं का इतकं दुखतंय डोकं काय समजे ना. आणि झोप पण आली मला, आणि बरोबर मला आठ साडेआठ साडेसात आठच्या दरम्यान मला झोप येते. जर मी दुपारी झोपली नसेल तर बरोबर त्यावेळेस झोप येणार. असं वाटतं की मला जेवण पण नको, डायरेक्ट झोपून जावं. आता पाणी पण आलंय, त्याच्यासाठी स्वेटर घातलंय. घरामध्ये तर इतकं गार नाही लागत, पण आता बाहेर इतकं थंडी आहे, थंड आहे ना, बोलूच नका, खूप थंड आहे. तर स्वयंपाक पण झालेला आहे माझा. तर आता झालंय, आता हे पाणी आणून आणल्यानंतर जेवून घेते आणि झोपतो लवकर, कारण अनुष्काची शाळा आहे उद्या. चला, तो अजून आला पण नाही, मी खूप वेळची वाट बघते. आणि त्या मी बघत आहे तारक मेहता का उलटा चष्मा. तारक मेहता बेस्ट आहे. कधी तुम्ही टेन्शनमध्ये वगैरे असाल किंवा कधी तुम्हाला असं लो फील वगैरे वाटत असेल ना, ओल्ड एपिसोड बघायचे तारक मेहताचे. म्हणजे आत्ताचे पण तसे आहेत कॉमेडी, पण ओल्ड एपिसोड बघायला खूप मजा वाटते. म्हणजे मी तर बघते ओल्ड ओल्ड एपिसोड, खूप छान असतात. थोडंसं मन मनामध्ये थोडं बरं वाटतं, दिवस काय असतात टेन्शन वगैरे ते निघून जातात. अनुष्का बसली अभ्यासाला, अभ्यास करते, दाखवते तुम्हाला. ही बघा अभ्यास करत बसली आहे. आता त्या पाणीवाल्याला मी फोन केलेला, त्याला विचारलं आधी येऊन काय कळत नाही, कारण तो ना कधी कधी हॉर्न वाजवतो. आम्ही बॅक साईडला राहतो ना, हॉर्न वाजवतो जाताना, नाहीतर मग कधी वाजवतच नाही. म्हणून मी त्याला आता फोन केलेला की येऊन गेला की आहे, येणार आलात का म्हणून. मग तो बोला नाही आलोय, इकडे साईडच्या बिल्डिंगमध्ये गेलाय. फायनली पाणी घेऊन आली आहे बघा.
The next day.
आणि आमची आई ही अनुष्का, आणि तिची झाली आहे परीक्षा, मतलब म्हणजे परीक्षा संपली आहे आता, झाली आहे ती फ्री झाली आहे पूर्ण, कधीचीच झाली आहे.
कधीचीच झाली.
आणि आज शनिवार आहे आणि उद्या आहे रविवार, संडे.
आणि एक
आणि आम्ही पुष्पा टूला आम्ही जाणार होतो पिक्चर बघण्यासाठी, तो प्लॅन कॅन्सल झाला कारण हिच्यामुळे ही आली नाही पिक्चर बघायला, मूवी बघायला बोलली नको, तिला नाही आवडत आहे.
आणि सोमवारी बाय बाय.
काय करणार आता?
आणि माझी सोमवारी शाळा एक दिवस, त्यानंतर मग सुट्ट्या, त्यानंतर मग आठ तारखेला पिकनिकला.
मग क्रिसमसची सुट्टी पुढच्या महिन्यात आठ तारखेला. केस ती सरळ कर, नाही तर पुढची आणि अशी अशी कट करून टकली करून टाकेन. आधीच गळत आहेत केस. तर फ्रेंड्स, तुम्ही बघू शकता माझा अवतार कसा झाला आणि मी ना चंपू टाईप झाली आहे, म्हणजे लावले मी ऑइल केसाला, कारण केस खूप जास्त गळत आहेत. केस काय करायचं काय कळत नाही आहे. बहुतेक मला असं वाटतं की पुण्यात राहूच नाही, कुठेतरी दुसरीकडे राहायला जायला पाहिजे, कारण इथे इतका प्रॉब्लेम झाला आहे केस गळायचा. म्हणजे अशी जरी विंचरली ना, विंचरायची पण गरज नाही, नुसती अशी ओढली तरी इतकी इतकी केस येत आहेत. तर मी ना यूट्यूबवरती असंच काय काय बघितलं होतं, कांदा आणि मेथीदाणे वगैरे, कढीपत्ता वगैरे, तर त्याचं ते पाणी करून लावायचं. तर आता माझ्याकडे आहे ते, तर बघू मी आता ना केसाला ते पाण्यामध्ये हे करून लाव लावणार आहे. म्हणजे त्याचं ऑ ऑइलमध्ये पण आपण करू शकतो, ते पण मी बघितलेलं. त्याच्यामध्ये ऑइलमध्ये ते सगळं टाकायचं आणि
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
ते गरम करायचं, तसं पण मी बघितलेलं. पण मी आता सध्या ऑइलचं काय मला माहिती नाही एवढं, पण मी ते पण एकदा लावून काय फरक नाही पडणार, त्याला लावायला
अरे कहना क्या चाहते हो?
नाही पडणार, त्याला लावायला पाहिजे. पण खूप गळत आहेत. प्लीज तुम्ही कमेंट करून सांगा की काय करू शकतो. तर मी आता पाणी घेणार आहे, पाण्यामध्ये टाकणार आहे थोडेसे मेथी दाणे आणि टाकणार आहे कांदा कापून आणि त्याच्यामध्ये टाकणार आहे कढीपत्ता. कांदा लावायला भीती वाटते कारण आता थंडी चालू आहे आणि त्याच्यामध्ये परत तापसरी भरायची, <laughs> कारण एवढं गारठा थोडा थंड असतो, म्हणजे कांदा थंडच असतो. गाईज हे बघा, मी इथे कढीपत्ता आणि मेथीदाणे हे आता पाणी मी एवढं अर्धा टोप घेतलंय, त्याला पूर्ण कमी करून हे उकळून घेणार आणि हेच मी केसाला लावणार आहे. कांदा नाही टाकला कारण परत थंड असतो कांदा म्हणून नाही टाकला. आणि हिने बघा बिंदी लावली, व्हिडिओ बनवण्यासाठी बिंदी रेडी झाली होती. गाईज बघा, हे बनवले मी ही वांग्याची भाजी, कालवण टाईप बनवलंय असं लपतप दाखवते तुम्हाला. हे बघा मस्त पटकन शिजतं आणि पटकन झटपट होणार आहे. तर इथे अनुष्काला मी या दोन चपात्या दिल्यात. आता अनुष्का हे बघा इथे ड्रॉइंग करत आहे, ड्रॉइंग दाखवते तुम्हाला. हे बघा, ही बघा किती छान काढली आहे ना, कृष्णाची काढली, ह्याच्यावरती बघून काढते ती, टी व्हीवरती बघून.
Hi everyone,
Anushka आमची स्कूलमधून आलेली आहे आणि आज आहे ट्वेंटी थ्री आणि अनुष्काला उद्यापासून लागली आहे ती सुट्टी.
last day of two thousand twenty four स्कूलचा.
आता उद्यापासून तिला क्रिसमसची सुट्टी आहे. ये आतमध्ये, सॉक्स काढ.
माझा मी सकाळपासून बघते, ती जी लिफ्ट आहे ती बंदच होत नाही.
आणि बरोबर चौथ्या माळ्यावरतीच नाही बंद होत.
आणि लिटरली इथेच अजूनही उघडी आहे ती. आणि तिथे कोणतरी झिरो नंबर दाबला पण आहे, फॅन पण चालू आहे त्याचा. भूत भूत आहे भूत या फ्लोअरवरती.
मध्ये दरवाजा हवेने ना जाईल पुढे आणि आपटेल.
सत्य आहे ते. बघा, दरवाजा आपटलेला आता. जसं मी बोलली आहे, ते भूत आहेत आणि ते भूतच आहेत. आमच्या घरात पण एक भूत आहे.
चल, आज पूर्ण साफसफाई करतायत पूर्ण कॉलनीची. तर गाईज, खूप दिवसापासून आहे ना आमच्या कॉलनीमध्ये म्हणजे प्रॉब्लेम झालेला, कारण की मेंटेनन्स नाही भरत आहेत जे ओनर लोक आहेत ते, त्याच्यामुळे साफसफाई नव्हते, म्हणजे करतच नव्हते ते, क्लीन पण नाही करायचे फ्लोअरवरचे कचरा वगैरे पण, कारण आम्ही जेव्हा राहायला आलो ना तेव्हा ते क्लीन करत होते. आणि आता हल्ली म्हणजे झाले एक महिना बहुतेक सरळ व्यवस्थित केला असेल, त्याच्यानंतर बिलकुल पण व्यवस्थित करत नव्हते ते, मेंटेनन्स ठेवत नव्हते सोसायटी. आणि इतकी घाण, आणि मागच्या बॅकसाईडला पण लोक कचरा वगैरे वरूनच टाकत होते, गॅलरीतून डायरेक्ट खाली, कचरा कुंडीत पण टाकत नव्हते आणि फ्लोअरवरचं पण साफ करत नव्हते.
अजून टाकतात.
आणि खूप दिवस ना असा सोसायटीमध्ये म्हणजे अक्षरशः पंधरा वीस दिवस कचरा असाच साठून होता आणि त्याला अक्षरशः इतका स्मेल यायचा ना, खाली जर आम्ही गेलो तर खूप जास्त स्मेल यायचा. मग ते आत्ता वाटतं मीटिंग वगैरे होऊन ते सॉल्व्ह केला काय होतं ते जे पण, आणि आता मग त्या बाईला एका ठेवून ते साफसफाई करून घेतात. आता काय माहिती किती दिवस आता हे म्हणजे आजचं जसं केलं आहे साफसफाई तशी किती दिवस राहते माहिती नाही. परत ये रे माझ्या मागल्या.